नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपली कोथिंबीर आहे मित्रांनो. आपण कोथिंबीर काढली गेलेली आहे. तर आता आपण त्याला एका ठिकाणी गोळा करून बांधून त्याला आपण आता तिकडं बैलगाड्यामध्ये घेऊन घरी घेऊन जाणार मित्रांनो. आणि परत घरी घेऊन परत आपल्याला असं जसं आपण आता रचत आहे त्याच पद्धतीने आपल्याला तिकडं पण र रचून तिकडं पण मार्केटला घेऊन जाते. तर मार्केटला आपण जातो, सुरतला घेऊन जातो, न नया सरदार मार्केट इथं आपण घेऊन जातो मित्रांनो विकायसाठी. तर आता चांगले दर चालू आहे कोथिंबीरला मित्रांनो, त्यासाठी आपले दोन पैसे आपल्याला मिळते म्हणून आपले कोथिंबीर आपण घेऊन जातो. पाहू पाहू शकता अशी एवढी मोठी धन्या धन्या कोथिंबीर झालेली मित्रांनो. पाहू शकता किती मोठं झालेली धनिया पाहू शकता. तर कोथिंबीर खूप छान पद्धतीने झाली मित्रांनो आणि त्याला बाजारभाव व्यवस्थित आहे मित्रांनो. दोन पैसे भेटू राहिले सध्या, नाहीतर मग काही खरं नाही राहत. आपला भाजीपाला केलं म्हणजे त्यांना वेळेवर भाव मिळाले ठीक आहे, नाही तर मग काही खरं नाही. पण आता सध्या मात्र मात्र मार्केटला चांगलं चालू आहे कोथिंबीरला भाव. तर आपण कोथिंबीर केलेली आहे. तर मित्रांनो आपल्या कोथिंबीरचा दोन पैसे येत आहे चांगले, हेच आपल्याला बरं आहे. तर आपण खूप पाणी पाऊस चालू असल्यामुळे तरी आपण थोडं थोडं माल आपलं काढायचं चालूच आहे मित्रांनो, कारण की आपण खूप प्रयत्न करतो काढण्यासाठी कोथिंबीर, पण पाणी पाऊस मध्ये मध्ये येत आहे. तसंच आपण थोडं थोडं माल काढायचं काम चालू आहे मित्रांनो. तर आणि अशा पद्धतीने आपण रचून घेऊन जातो शेतातून आणि परत बैलगाडीमध्ये जाऊन ठेवून येतो आणि परत आणखी अशा पद्धतीने बांधून घेऊन जातो मित्रांनो, जेणेकरून आपला माल सुरक्षित जाईल बैलगाड्यामध्ये. यासाठी आपण अशा पद्धतीने रचून घेऊन जातो मित्रांनो आणि असं बांधून त्यांना घेऊन जातो. पाहू शकता असं त्या बारदानमध्ये बांधून असं ओझं ओझं बांधून आपण घेऊन जातो आणि बैलगाडीमध्ये घेऊन जातो मित्रांनो. असं क पद्धतीने आपला मेहनतचे पैसे असतात मित्रांनो, शेतकऱ्याचं सोपं नाही. पैसे आपले येतात पण खूप त्याच्यामागे कष्ट मेहनत खूप आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा. आमच्या चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.